स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या वतीनं आणि प्रहार दिव्यांग क्रांती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित गणेगाव दुमालाच्या त्यांच्या सहकार्यानं चाकण इथं शिरूर तालुक्यातील एकशे पंचवीस दिव्यांगांना मोफत दिव्यांग साहित्य वाटप करण्यात आलं आहे.
यावेळी दहा व्हीलचेअर, कृत्रिम हातपाय तयार करून देण्यात आले. कॅपिलर्स कुबड्या, कृत्रिम हात, कृत्रिम पाय, एल्बो स्टिकचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी स्पार्क मिंडा फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी, डॉक्टर पदाधिकारी आणि प्रहार दिव्यांग संस्थेचे पुणे जिल्हा अध्यक्ष महेंद्र निंबाळकर, शिरूर शहर अध्यक्ष मनेश सोनवणे, प्रहार पतसंस्थेचे चेअरमन दत्तात्रय तरटे, संचालक स्वातीताई निंबाळकर, प्रहार दिव्यांग संस्थेचे विठ्ठल थिटे, इक्बाल शेख, बाळू कोरेकर, शांताराम मारणे, शिवाजी मारणे, चंद्रकांत थिटे, बाळासाहेब वाकचौरे, बाबाजी साकोरे, विमल थिटे, निवृत्ती ताथवडे, पंढरीनाथ जगताप, हमीदभाई इनामदार, विशाल नऱ्हे, आखुटे पेंटर, मंगल गायकवाड, मनीषा फुलपगर, रेणुका मल्लाव, रोहन गाडेकर, महेंद्र जामदार, विकास कारकूड, बाळासाहेब गोरडे, रवी लगस, सायली कांबळे, प्रीती मोरे, छकुली बागाव यांची उपस्थिती होती. यावेळी स्पार्क मिंडा फाउंडेशन कडून महेंद्र निंबाळकर यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी Faizal Pathan, N T V news Marathi, Shirur, Pune.